नागपूर श्री गुरू कोलबस्वामी मंडळ याच्याकडून कार्तिक पौर्णिमा रथयात्रा निमित्त सांस्कृतिक कार्यक्रम. धापेवाडा, नागपूर जिल्ह्यातील कळमेश्वर तालुक्यातील विदर्भाचे पंढरपूर म्हणून ओळखले जाणारे गाव येथे श्री गुरु कोलबस्वामी मंडळ याच्याकडून कार्तिक यात्रा निमित्त सांस्कृतिक कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे करण्यात येते. तशीच ही परंपरा अंदाजे सौ वर्षापासून चालू आहे. त्या सर्व लोककलेला एक आगळी वेगळी बैठक सुद्धा आहे. त्यातील एक लोककला म्हणजे दंडार. हा शब्द जर व्यंगात्मक वाटतो, काही वेळेला विनोदाने हा शब्द वापरला जातो, पण दंडार हा एक लोककलेला संबोधलेला शब्द आहे आणि त्याचा अर्थ समूहाने केलेली एक नृत्यकला असा घेतला जातो. तसेच धापेवाडा येथे सुद्धा विविध लोककला अजूनही केली जाते. त्याचबरोबर रेकॉर्डिंग डान्स आणि खडी गंमत आणि भजन कीर्तन हे दरवर्षीप्रमाणे करण्यात येते. तिथे खूप लोक लोककला बघण्याकरिता येतात. तिथे उपस्थित असलेले श्री गुरु कोलबस्वामी देवस्थान अध्यक्ष श्रीहरी महाराज वेळेकर, गणपत वेळेकर, मनोहर जोडे, वामन शेटे, राजेश शेटे, राजा धार्मिक, नारायण सोनकुसरे, सुधाकर धार्मिक, अशोक वेळेकर, गोविंदा जोडे, दादाराव ठोणे, प्रमोद वेळेकर, राजभाऊ शेटे, रामभाऊ निमजे, मनीष कुहीकर आणि सर्वे श्री गुरु कोलबास्वामी मंडळ व सर्वे गावकरी नागरिक उपस्थित होते. प्रतिनिधी इशिका धार्मिक, नागपूर ग्रामीणची रिपोर्ट.